हे बघा, एवढा चिखल आहे ना. शुभ सकाळ सर्वांना, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा कसं पाणी पाणी केलं आहे बघा. भरपूर रात्री काल दुपारी भरपूर पाऊस पडला. एवढा पडला का सगळं माती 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 माती, चिखल चिखल झाले शेता, सगळं वावरं भिजली, काळी माती, वावरं भिजले बघा. एवढा पाऊस पडला. हा, हे तर बाद चिखल चिखल हाय. आणि काल वाऱ्याने गुरांचा मांडव पण पडला. हे बघा, हा मांडव असतो गुरांचा. हे घर आमचं कसं आहे आणि मी बघा <laughs> कसं वाटतंय. हे काळ्या काळ्या मातीत काळ्या काळ्या काळी माती अख्खी भिजली. आता बटाटा लावायला सुरुवात करायला पाहिजे. जूनमध्ये बटाटा लावतात, तर आताच लावायला सुरुवात करायला पाहिजे. सगळा चिखल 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 चिखल. हा कसा पाऊस पडला, एवढं पाणी म्हणजे नदी आटली होती ना, नदी पण वाया लागली, एवढा पाऊस पडला काल. <clears throat> भरपूर पाऊस पडला. आणि आता आणि सकाळ सकाळ उठलेलं सकाळचं ऊन चांगलं असतं. हे बघा, तब्येत पण चांगली राहते. विचार करत असेल मी रायगडला राहते कशी राहते, गावाला राहते कशी राहते. <laughs> हे बघा, हे सगळं आमचं शेतामध्ये पाणी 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 झालं. सगळं चिखल आहे बघा, एवढं पाणी काढलंय. एक पाय घुसवायचा, एक पाय काढायचा, एक पाय घुसवायचा, एक पाय काढायचा, असा चिखल आहे पावसामध्ये. इथं अशी तर आहे. हे बघा, हे आमचं वासरू उठलं. गुरांना वैरण टाकली ती वैरण गुरण. इथं पाण्याचा हाल. आता तर नशीब बोरिंगला पाणी तरी येईन. आज येईन ना. पाण्याचा हाल नाही, ड्रमचे ड्रम भरून आणायला लागायचं पाणी. उन्हाळ्यामध्ये पाण्याचं लय हाल होते. उन्हाळ्यात बोरिंगला पाणी नसतं. हे, उन्हाळ्यात बोरिंगला पाणी नाही अजिबात. <clears throat> सगळं चिखल. हे सगळं वल्ल वल्ल झाले. हे बघ आमच्या शेळ्या, बघितल्या का शेळ्या? शेळीवाळ्या शेळ्या बघ.
पेंडे आहे तर मोकळे आहे ना, आता मोकळे का?
मग काय, दिसल्या का शेळ्या?
वाटोळं होतं.
आणि मग संध्याकाळचं गुरांना याच्यात बांधतात रात्रीचं. हा गोटा हा आता सगळं साफ करून घेतलंय गुरांना. हे असं वैरण याच्यामध्ये कापून टाकायची, म्हणजे बाहेर पण वैरण पडत नाही आणि त्यांच्या अंगाखाली पण येत नाही. आणि ते शेण बी गुरांचा गोठा. आपण पहिले बोलायचं ना गाड्या, आता <clears throat> गाड्या भरपूर आल्यात. जे चार चाकीनी गाड्याने जातात. पहिले बैलगाडी होती. हे बघा आमची बैलगाडी, दिसले का तुम्हाला बैलगाडी? <clears throat> वैरण आणायला, हे आणायला बैलगाडी दिसले. छपर आहे बाईक लावायला, म्हणजे कसं पावसा पाण्याच्या भिजायला नको गाड्या. पाहुणे रावळ्यांच्या गाड्या येतात, इथं उभ्या करतात. ती वैरण आहे. <clears throat> कसं वाटलं सांगा आमचं गाव, कमेंट करून मला सांगा आमचं हे गाव कसं वाटलं. काळी माती शेतामध्ये, अख्खं शेत भिजलंय, पाणी पाणी केले. पहिलेच आपल्या सुरुवातीला बैलगाडाच होता, दुसरं काय होतं? बैलगाडाच होता. होता की नव्हता सांगा मला कमेंट करून. कुठं गावाला जायचं असेल काय असेल बैलगाड्याच बसायची माणसं सर्वजणं, पहिली जुनी लोकं. आणि गावागावाला जायची यात्रेला, लग्नाला, कार्याला, तेव्हा हेच होतं. आता चार चाकीच्या गाड्या, एवढा पाऊस. हे बघ, हे माझ्या मामाचा मुलगा. हे हा <clears throat> हा मोठा चालला तिकडं. तो तिकडं बसलाय ना एक, तिथं बसलाय ना तो माझा मामा. <laughs> तो माझा मामा. माझा मामा एक गावात गेलाय. आ हा तू मामाचा फोटो काढते, मामाचा फोटो काढते.
हे बघा कशी वावर भिजल्यात इकडं पण सगळे. म्हणजे एवढा पाऊस पडला ना कंटिन्यू, बापरे, भरपूरच पाऊस पडला पूर्ण. म्हणजे हे बघा ना, चिखल चिखल दरवाजाच्या पुढं पण अंगणामध्ये कसं चिखल आहे. हे घर आमचं <clears throat> कसं वाटतंय घर? कसं वाटतं घर सांगा. आमची चूल बघायची का? चुलीचं घर आहे हे. बघ इथं फाटी, ही फाटी. हे बघा, आपल्याला लादी आहे का? हे आमचं सारावलेलं घर आहे, शेणाने सारवतो. हुंडी. ही चूल, पाणी तापते, पाणी तापवतात चुलीवर. बघा आपले गरिबाचं घर कसं आहे सांगा कमेंट करून, नक्की सांगा. चूल आणि फाटी आम्हाला म्हणजे पावसाळ्यामध्ये घरात ठेवावं लागतात, नाहीतर चूल कसं काय पेटणार भिजल्यावरती, म्हणून फाटी. झाडू इथं लाद्या नाही फिद्या नाही, सारून घेतो शेणाने. हो, कमेंट करून सांगा मला कसं वाटलं आहे आमचं गरिबांचं शेतकरी माणसं कसं वाटतं सांगा मला कमेंट करून प्लीज. <clears throat> आणि सकाळ सकाळचं ताजं सूर्याचं ऊन घ्यायचं, मस्त छान वातावरण राहतं. हं सांगा. चला ओके, बाय बाय. कमेंट करून सांगा मला.